इकडे उभी राहता.
ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? बुद्धी असूनही चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? ओळखलत का मला? मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्याच्याशी माझं लग्न झालं तो कोणी सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडांना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य. मी त्यांना शेटजी म्हणायचे. फुले घराण्यात आली आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे हात थरथर कापत होते. या थरथरणाऱ्या हातांना शेटजींनी पकडलं आणि मला पाटीवर लिहायला शिकवलं. मी पहिला शब्द शिकले तो म्हणजे शेटजी. शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी मी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा होते. शेटजी घरोघरी जाऊन मुलींना गोळा करत, त्यांच्या आई वडिलांना समजावत. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना अचानक एक माणूस माझ्या समोर आला. तो म्हणाला, ए बाई, कुठं निघालीस? आमच्या पोरीने शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिकवणं? कदाचित तो विसरला होता, मी खंडोजी नेवसे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पहेलवानांची पत्नी होते. मी त्याच्या थोबाडीत दिली आणि त्या क्षणी त्याला सुनावलं, आज माझ्या समोर आला, तुझं थोबाड फुटले. पुन्हा जर माझ्या समोर आला तर तुझ्या रक्ताने धरती रंगवील. तो कसा बसा सावरत तिथून निघून गेला. तो कसा बसा सावरत तिथून निघून गेला. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकले, मी सहन केले, शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. दिवसामागून दिवस गेले. अंधारात उजेड येत होता. लोकांना हळूहळू शिक्षणाचे महत्त्व कळत होते. 4 वर्षातच आमच्या 18 शाळा झाल्या. 4 वर्षातच आमच्या 18 शाळा झाल्या. पुढे बालहत्या प्रतिबंधाचे काम, बाईला घराबाहेर न पडू देणे, सती जाणं, आम्ही या सर्वांसाठी विरोध केला. आनंद होता. आया बाया शिकत होत्या. अशातच भयंकर प्लेग पसरला. रुग्णांची काळजी घेण्यासाठी आम्ही दवाखाना उघडला. लोकांची काळजी घेत असताना मलाही प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी माझा मृत्यू झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान.
धन्यवाद.
छान, सुंदर.
सावित्रीबाई प्रत्यक्ष बोलत आपली व्यथा त्यांनी सांगितली. पुन्हा एकदा आरुषी भातांबरेसाठी टाळ्या.